शिवाजी विद्यापीठाच्या 22 जुलैच्या विविध अभ्यासक्रमाच्या परीक्षा स्थगित. शिवाजी विद्यापीठामार्फत मार्च एप्रिल 2024 सत्रातील विविध अभ्यासक्रमाच्या परीक्षा सध्या सुरू आहेत. दरम्यान पावसाची संततधार आणि काही भागात अतिवृष्टी झाल्यामुळे विद्यापीठ प्रशासनाने विद्यार्थ्याचे नुकसान होऊ नये यासाठी 22 जुलै 2024 रोजी होणाऱ्या विविध अभ्यासक्रमाच्या परीक्षा स्थगित केल्या आहेत. पाऊस व अतिवृष्टीमुळे विद्यार्थ्यांना परीक्षा केंद्रावर उपस्थित राहण्यास अडचण उद्भवू शकते हे जाणून विद्यापीठ प्रशासनाने सोमवार दिनांक 22 जुलै रोजी होणाऱ्या विविध परीक्षा पुढे ढकलण्याचा निर्णय घेतला. स्थगित करण्यात आलेल्या परीक्षांचे सुधारित वेळापत्रक लवकरच विद्यापीठाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल, अशी माहिती विद्यापीठाचे उपकुलसचिव निवास माने यांनी दिली आहे. विविध भागात गेल्या काही दिवसात पावसाची संततधार सुरू आहे. धरण क्षेत्रात जोरदार पाऊस झाल्यामुळे नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. ठिकठिकाणचे वाहतूक मार्ग बंद झाले असून दरम्यान जोरदार पाऊस होत असल्यामुळे सोमवारी होणारी परीक्षा स्थगित करावी अशी मागणी युवासेना शहर प्रमुख ॲडव्होकेट मंदार पाटील यांनी सुद्धा विद्यापीठ प्रशासनाकडे केली होती. पाऊस व अतिवृष्टीमुळे विद्यार्थ्यांना परीक्षा केंद्रावर उपस्थित राहण्यास अडचणी उद्भवू शकतात हे जाणून विद्यापीठ प्रशासनाने सोमवार 22 जुलै रोजी होणाऱ्या विविध परीक्षा पुढे ढकलण्याचा निर्णय घेतला. स्थगित करण्यात आलेल्या परीक्षाचे सुधारित वेळापत्रक लवकरच विद्यापीठाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल, अशी माहिती विद्यापीठाचे उपकुलसचिव निवास माने यांनी दिली आहे.